हस्तिनापुराला आम्ही पोहोचलो तेव्हा 10 घटका रात्र झाली होती. अलका मला कशी भेटली हे सांगून तिला मी आईच्या स्वाधीन केले. त्या रात्री भोजन होताच मी झोपी गेलो. प्रातकाळी आई यतीचा विषय काढील असे मला वाटले होते, पण ती काहीच बोलली नाही. मी एकटाच हात हलवीत परत आलो. हे पाहून तिला दुःख झाले असावे. यतीविषयी तिच्या मनात मी उगीच आशा निर्माण केली असे मला वाटू लागले. आशाभंगासारखे जगात दुसरे दुःख नाही. तो सारा दिवस गडबडीत गेला. अमात्य आणि इतर अधिकारी आले. ते अभिषेकाच्या गोष्टी बोलू लागले. माधव तारकेला घेऊन आला. तारकेला खाऊ देण्यासाठी मी अलकेला हाक मारली, पण खाऊ घेऊन ती आली नाही. दुसरी दासी आली. दिवसभर मी व्यग्र होतो, तरी 3-4दा या नाही त्या निमित्ताने अलकेची आठवण मी केली, पण एकदाही ती माझ्यापुढे आली नाही. मला कुठे दिसली नाही. रात्री भोजनाच्या वेळी मी आईला विचारले, अलका कुठं दिसत नाही? माझा प्रश्न जणू काही आपण ऐकलाच नाही अशा मुद्रेने आई म्हणाली, ययू, तू हस्तिनापुराचा राजा झाला आहेस आता. राजांनी राजकन्येकडे लक्ष द्यायचं असतं, दासींकडे नाही. आई हे शब्द अत्यंत निर्विकार स्वराने बोलली. ती माझी थट्टा करीत आहे की मला टोचून बोलत आहे हेच मला कळेना. मी गप्प बसलो, पण तिच्या या शब्दांमुळे पानातल्या सुरस पदार्थात मला गोडी वाटेना. ते तसेच टाकून मी उठलो. आईने खून करून मला आपल्या महालात बोलवले. मी मुक्काड्याने तिच्या मागून गेलो. लगेच तिने दार लावून घेतले. मग तिच्या मंचकापाशी असलेल्या एका वाघिणीच्या सुंदर पुतळ्याकडे पाहत ती म्हणाली, अलका आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण मोजीत आहे. मी जागा आहे की एखादे स्वप्न पाहत आहे हे मला कळेना. मोठ्या कष्टाने माझ्या तोंडातून उद्गार निघाला, म्हणजे या जगात जन्माला येण्याचा मार्ग एकच आहे, तसं मरणाचा नाही. मृत्यू अनेक वाटाने येतो, कुठूनही येतो तो. पण तिची ही स्थिती तू मला सांगायचीच की नाही? मी राजवैद्यांना, इथे राजवैद्यांचं काही काम नाही. हा राजघराण्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. हा राजमातेचा प्रश्न आहे. तू प्रवासात उधळलेले गुण. माझ्याकडे एकदम वळून आई उद्गारली. तिच्या डोळ्यात जणू काही प्रक्षुब्ध नागिन सळसळत होत्या. क्षणभर थांबून ती म्हणाली, तुला झालेला भयंकर रोग बरा करण्याकरता मला कसला रोग झालाय? कसला? त्या मुकुलिकेला मी अशोकवनातून हाकलून दिले आहे. पुन्हा नगरात पाऊल ठेवलंस तर प्राण जातील म्हणून बजावले. ती आज इथे असती तर तुझ्या रोगाची सारी लक्षणं. मी खाली मान घातली. मुकुलिकेशी मी उच्छृंखलपणाने वागलो होतो. माझे मलासुद्धा ते कळले होते. काही दिवस ते मनात डाचतही होते. पण अशोकवनात जे काही बरे वाईट घडले ते आईला कुणी सांगितले? तिने स्वतः सांगितले असेल? छे, ती कशाला सांगेल? शरीर सुखाच्या मोबदल्यात युवराजाची मर्जी संपादन करायला निघालेली दासी ती. ती कशाला हे रहस्य? आई बोलू लागली, तुझे वडील इकडं मृत्यूशय्येवर पडले होते नि तिकडं अशोकवनात तू त्या भिकारड्या दासीला मंचकावर घेऊन. त्या दिवशी अमात्यांनी भुयारातून मंदारला पाठवले होते. तो आला तेव्हा मुकुलिका माझ्या मंचकाजवळ उभी होती. तिला महालाबाहेर घालवून मग भुयाराचे दार उघडण्याचे अवधान मला राहिले नव्हते. माझे मस्तक गरगर फिरू लागले. मंदार इतका नीच आहे हे आईला सांगून त्याने काय मिळवले? अशोकवनात जे काही घडले ते सारे आईला सांगावे, काही काही न चोरता सांगावे असे माझ्या मनात आले. पण लज्जा मला बोलू देईना. शिवाय आईने मुकुलिकेला पुरे छेडले असेल. तिने त्या पापाची सारी जबाबदारी माझ्यावर ढकलली असेल. मी कितीही जीव तोडून सत्य सांगितले तरी आईच्या आत्ताच्या मनस्थितीत ते तिला खरे वाटणार नाही. मनात जळत मी स्तब्ध राहिलो. पण माझी स्तब्धता ही आईला पापाची कबुली वाटली असावी. करवतीने एखादे लाकूड कापतात तसे माझे मन चिरीत ती खवचट उपरोधकपूर्व स्वराने म्हणाली, तुझा काही दोष नाही बाबा यात. दोष आहे माझ्या दैवाचा. तुमच्या घराण्याच्या रक्ताचंच आहे हे. सुंदर स्त्री दिसली की. ती बाबांना पडलेल्या इंद्राणीच्या मोहाविषयी बोलत होती की त्यांना मिळालेल्या शापाविषयी बोलत होती हे मला कळेना. पण चाबकाच्या फटक्यांनी पाठ सोलून निघावी तद्वत तिच्या शब्दाशब्दाने माझ्या अंतःकरणाच्या चिंधड्या होऊ लागल्या. ती बोलतच होती, जे माणसाच्या रक्तात असतं तेच प्रत्येक वेळी वर उसळून येतं. बायको म्हणून मी पुष्कळ दुःख भोगलं. आई म्हणून तरी ते माझ्या वाट्याला येणार नाही अशी आशा करीत होते मी. पण एखाद्या दुर्गाचा लोखंडी दरवाजा बंद व्हावा तसे तिचे बोलणे मध्येच थांबले. तिने मला खूण केली. मी तिच्यामागून चालू लागलो. ती महालाच्या पूर्वेकडच्या भिंतीकडे गेली. अशोकवनातल्या महालातून राजवाड्यातच राजाच्या महालापर्यंत जसे भुयार होते तसेच ते भुयार असावे असे मला वाटले. आईच्या मागून मी त्यात उतरू लागलो. मात्र आपण कुठे जात आहोत हे तिला विचारण्याचा धीर मला झाला नाही. हे भुयार फार लांब नव्हते. त्याच्या दुसऱ्या टोकाला एक तळघर होते. त्या तळघरात दाराशी एक उग्र मुद्रेचा धिप्पाड पहारेकरी उभा होता. त्याने आम्हा दोघांना अभिवादन केले. आई माझ्याकडे वळून म्हणाली, आत जा, मात्र फक्त अर्धी घटका तुला आत राहायला मिळेल. मरणापूर्वीची माणसाची इच्छा पुरवावी म्हणतात म्हणून अलकेवर एवढी दया दाखवली मी. नाही तर. क्षणभर थांबून ती पुढे म्हणाली, युवराज, युवराज. आई मला युवराज म्हणून हाक मारीत होती. ययू म्हणायचे सोडून, हे पहा युवराज, उद्या तुम्ही महाराज होणार आहात. राजांना रडणं शोभत नाही हे लक्षात ठेवा. राजे लोक कधीच कुठलीही गोष्ट करीत नाहीत, कुठलीही गोष्ट चुकीची करत नाहीत हे विसरू नका. मनात आणलं तर राजाला प्रत्येक दिवशी अप्सरे इतकी नवी सुंदर स्त्री मिळू शकते हेही. ती माझ्याकडे पाठ फिरवून उभी राहिली. पहारेकऱ्यांनी हळूच दार उघडले. मी बधीर मनस्थितीत आत पाऊल टाकले. त्या अरुंद खोलीच्या एका कोपऱ्यात मंद दिवा जळत होता. त्या क्षणी प्रकाशात प्रथम काही क्षण मला काहीच दिसेना. मग खोलीच्या मध्यभागी गुडघ्यात मान घालून बसलेली अलका दिसली. जड पावलांनी मी तिच्याजवळ गेलो. तिला माझी चाहूल ऐकू आली असावी. मी अगदी जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला. तेव्हा कुठे तिने हळूहळू आपली मान वर केली. ती माझ्याकडे नुसती पाहत राहिली. तिचा चेहरा काळाठिक्कर पडला होता. डोळे तारवटून गेले होते. पुन्हा पुन्हा माझ्याकडे पाहत ती म्हणाली, कोण आहे? तिला ऐकू येत नव्हते, दिसत नव्हते. माझ्या काळजात चर्र झाले. तिचे दोन्ही खांदे गदागदा हलवीत मी चित्कारलो, अलके! तिने माझा आवाज ओळखला. तिच्या ओठांना मंद स्मित स्पर्श करून गेले. तिने जड पण गोड आवाजाने विचारले, कोण महाराज? तिच्याजवळ बसून मी तिचे मस्तक लहान मुलांसारखे खांद्यावर घेतले आणि ते थोपटीत उद्गारलो, काय हे अलके? तिच्या पलीकडेच एक रिकामा पेला पडला होता. त्याच्याकडे मोठ्या कष्टाने बोट दाखवीत ती मला म्हणाली, त्याला विचारा. त्या त्या पेल्यात प्रेम होते, ते ते मी प्याले. तिला पुढे बोलवेना. एकदम तिच्या डोळ्यातून घळाघळ अश्रू वाहू लागले. माझा खांदा भिजून चिंब झाला. मध्येच जीवाच्या आकांताने ती म्हणाली, तो तो मंदार, त्यानं त्यानं त्याला मी. तिची जीभ अडखळू लागली. मी वेड्यासारखा तिला थोपटीत होतो. मी वेड्यासारखा तिला थोपटीत होतो. तिच्या अंगावरून हात फिरवीत होतो. ती आळोखे पिळोखे देऊ लागली. तिला त्या विषाच्या विलक्षण वेदना होत असाव्यात. तिचे अंग गार पडत चालले होते. माझ्या खांद्यावरचे तिचे मस्तक जड होऊ लागले. तिला नीट श्वास घेता येईना. काय?